आज आपण कोलेस्ट्रॉल याविषयी माहिती पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा विषय, ज्यामुळे हृदयविकार, पक्षाघात असे आजार होऊ शकतात, याविषयी आज माहिती पाहूया. इसवी सन एकोणीसशे साठच्या सुमारास फ्रॅमिंगहॅम हार्ट स्टडी या नावाने हृदयाविषयी एक अभ्यास केला गेला. तो दहा वर्षे चालला आणि शेवटी असा निष्कर्ष निघाला की ज्याच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं असेल त्याला हृदयविकार किंवा पक्षाघात होऊ शकतो. साहजिकच याचा फायदा उद्योजकांना झाला आणि त्यांनी बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स तयार आणले. कोलेस्ट्रॉल खरं पाहता आपल्यासाठी शत्रू नसून तो मित्र आहे, कारण कोलेस्ट्रॉल हा मेणासारखा चरबीयुक्त पदार्थ असून तो शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. कोलेस्ट्रॉल शिवाय आपण एकही मिनिट जगू शकणार नाही, कारण आपल्या शरीराला लागणारी गरज ही कोलेस्ट्रॉलमधून वापरली जाते. ड जीवनसत्व, टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन हार्मोन्स निर्मितीमध्ये शरीराकडून कोलेस्ट्रॉल हा कच्चा माल म्हणून वापरला जातो. कोलेस्ट्रॉल हा शरीरात सतत निर्माण होणारा पदार्थ आहे. आहारातून कोलेस्ट्रॉल घेतलं किंवा नाही घेतलं तरी यकृताद्वारे सतत आपल्या शरीराची गरज भागवण्यासाठी पुरेशा प्रमाणात कोलेस्ट्रॉल निर्माण केलं जातं. आपल्या शरीरात अनेक हार्मोन्स असे आहेत की ते कोलेस्ट्रॉलपासून बनतात. कोलेस्ट्रॉल फक्त प्राणीजन्य पदार्थामध्ये असतं. कोणत्याही वनस्पतीजन्य पदार्थाच्या तेलामध्ये निसर्गतः कोलेस्ट्रॉल मुळीच नसतं. कोलेस्ट्रॉल हा चरबीसारखा पदार्थ असला तरी व्यायाम करून यावरती नियंत्रण मिळवणं शक्य आहे. मग हा कोलेस्ट्रॉल चांगला का वाईट? जर आपण तूप गरम केलं तर ते पाण्यावरती तरंगतं, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल हे रक्तामध्ये तरंगत असतं. मग संपूर्ण शरीराला पुरवण्यासाठी आपल्या शरीराची अशी संरचना असते, कोलेस्ट्रॉल रक्तामध्ये वाहून नेण्यासाठी एक बुडबुड्या वेष्टनामध्ये त्याचा प्रवाह होत असतो.
ते लपेटलेलं असतं. हे वेष्टन प्रथिनांचे असल्यानं ते रक्तात विद्राव्य असतं, म्हणजे रक्तामध्ये ते मिसळत नाही. आणि याच बुडबुड्याला लायपोप्रोटीन असं म्हणतात. आणि याच्या कमी अधिक घनतेप्रमाणे याचे दोन प्रकार आहेत. एक आहे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स आणि दुसरा आहे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन्स. आता लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स शरीरासाठी हानिकारक समजला जातो, कारण ते यकृताकडून शरीराकडे म्हणजेच यकृताकडून पेशींकडे कोलेस्ट्रॉल वाहून नेतं. आणि हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन्स हे चांगलं समजलं जातं, कारण शरीरातल्या विविध पेशींकडून कोलेस्ट्रॉल यकृताकडे वाहून नेलं जातं. म्हणून जितकं हाय डेन्सिटी कोलेस्ट्रॉल तुमच्या रक्तात असेल तितकं तुमचं हृदयविकाराची शक्यता कमी असते. मग आता यामध्ये काळजी करण्यासारखं काय आहे? रक्तात कोलेस्ट्रॉल जर ठराविक पातळीपेक्षा जास्त झालं तर हृदयविकार, पक्षाघात यासारख्या विकाराची शक्यता वाढतं असं तज्ज्ञांचं मत आहे. रक्तातल्या जास्त कोलेस्ट्रॉलमुळं हृदयविकार होऊ शकतो. हृदयाच्या सर्व धमन्यांच्या भिंती होतात. जर तुमच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं तर त्याच्या भिंती होतात, त्यांची लवचिकता कमी होते आणि हळूहळू ती जागा अरुंद व्हायला लागते आणि अरुंद धमन्यामधून संबंधित अवयवाला प्रोटीन्स, ग्लुकोज आणि ऑक्सिजन पुरवठा करण्यास अडथळा येऊ शकतो. आणि मग जर असं घडलं तर हे जर हृदयाच्या बाबतीत घडलं तर मात्र हृदयविकार होऊ शकतो आणि मेंदूच्या बाबतीत घडलं तर हा पक्षाघात होऊ शकतो. मग आपल्या रक्तातील प्रमाण जास्त आहे, कमी आहे, व्यवस्थित आहे ओळखायचं कसं? जर दोनशे पेक्षा कमी असेल तरी चालेल, दोनशे ते एकोणचाळीस पेक्षा च्या दरम्यान असेल तर मध्यम स्वरूपाचं कोलेस्ट्रॉल आहे आणि दोनशे चाळीस पेक्षा जर त्याची क्षमता असेल, ज्याची जर पातळी असेल, लेवल असेल तर मात्र काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. मग हे होण्याची कारणं, पहिलं कारण आहे वजन वाढल्यामुळं, दुसरं कारण आहे खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि तिसरं कारण आहे आपली अनुवंशिकता. या कारणामुळं कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात वाढू शकतं. आज आपण कोलेस्ट्रॉलविषयी माहिती पाहिली. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.